आजारपणाचे सोंग, अधिकाऱ्याची परदेशात मौज मजा, वरिष्ठांची दिशाभूल करणारे सहाय्यक आयुक्त जगताप निलंबित. शेतात वीज कोसळून कांद्यांची बराख जळाली, आग विझवण्यासाठी बळीराजाची धावाधाव, वादळवाऱ्यात मोठं नुकसान. कोकणात दरडी कोसळल्या, रेल्वे ट्रॅकवरती मोठमोठे दगड, जनशताब्दीसह अनेक रेल्वे गाड्या अडकल्या. साताऱ्यात मोबाईल टॉवर कोसळलं, नाशकात झाड उन्मळून पडलं, पुणे मुंबईसह राज्यभरात मुसळधार सोसाट्याचा वारा. कल्याण मिस्त्री जेवून झोपला, गवंडी जेवायला गेला म्हणून वाचला. कल्याणमध्ये कोबा करताना स्लॅब कोसळून सहा जण ठार. I P L दोन हजार पंचवीस प्ले ऑफ मॅचेसची ठिकाणं ठरली आहेत. I P L final या मैदानावर होणार, बीसीसीआयनं केली मोठी घोषणा. मुंबईत तुफान पाऊस, अंधेरी सबवे पाण्याखाली. सलग तेराव्या दिवशी नाशकात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानची पोल खोल करण्यासाठी भारतीय विशिष्ट मंडळ बुधवारपासून परदेश दौऱ्यावर निघणार. संजय राऊतांचा संपादकीय बॉम्ब, भुजबळांच्या मंत्रिपदावर चार शब्दांचं ट्विट, राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा.